नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस आहे आणि ह्या गॅसची आपण जास्तीत जास्त बचत कशी करू हे बघणार आहोत. गॅसचा वापर प्रत्येकाच्या घरामध्ये करण्यात येतो. पारंपरिक चुल्याप्रमाणे या गॅसवर स्वयंपाक करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. वेळ आणि मेहनत दोन्हींची बचत होते, म्हणून छोट्या गावामध्ये गॅसचा वापर जास्त करण्यात येतो. गॅस सिलेंडरच्या मदतीनं स्वयंपाक करणं खूप सोपं झालं आहे. अनेक घरामध्ये सिलेंडर महिनाभरसुद्धा व्यवस्थित चालत नाही. अशा स्थितीत तुम्ही गॅस बचतीच्या काही टिप्स वापरून खर्च कमी करू शकता. जेव्हा तुम्ही उच्च आचेवर स्वयंपाक करता तेव्हा जास्त गॅस वाया जातो. जेव्हा तुम्ही कमी गॅसवर अन्न शिजवता तेव्हा पंचवीस टक्के गॅसची बचत होते. आधी भिजवून नंतर शिजवलेले शिजवले जाणारे पदार्थ जसं की कडधान्य, तांदूळ, सोयाबीन, डाळी यामुळे इंधन वाचतं. याशिवाय पदार्थ शिजवण्यासाठी भिजवून ठेवणं तब्येतीसाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही जर मोड आणून कोण कडधान्य जर मोड आणून शिजवले तर तुमचा टाईमही वाचतो आणि तुमच्या हेल्थसाठी फायदाही होतो. कोणताही पदार्थ शिजवताना गरजेपेक्षा जास्त पाणी घालू नका, कारण पाणी आटवण्यात बराचसा गॅस वाया जातो. अनेकदा अन्न जास्त शिजव शिजतेही. लहान गॅस बर्नरला सहा ते दहा टक्के इंधन लागतं. तुलनेने मोठ्या बर्नर्सना जास्त गॅस लागतो. अनेकदा ओली भांडी आपण गॅसवर ठेवतो. घा अनेकदा घाईघाईत स्वयंपाक करताना लोक ओली भांडी लोक स्टोववर ठेवतात. उष्णतेमुळे भांडे पूर्णपणे सुकते, पण या पूर्ण प्रक्रियेत गॅस भरपूर वाया जातो. नेहमी स्वयंपाक करण्याआधी भांडी सुती कपड्याने पुसून घ्यावी, ज्यामुळे गॅस वाचवणं सोपं होईल. प्रेशर कुकरमध्ये स्वयंपाक करणं खूप सोपं आहे हे सर्वांनाच माहिती आहे, ज्यामुळे गॅसची बचत होते हे खूप कमी लोकांना माहिती असते. जर तुमचा गॅस लवकर संपत असेल तर जास्तीत जास्त पदार्थ प्रेशर कुकरमध्ये बनवणं फायदेशीर ठरू शकतं. अन्न हे नेहमी आपण ज झाकण ठेवूनच शिजवावं. अनेकदा तुम्ही लोकांना बोलताना ऐकलं असेल की अन्न उघडं ठेवून न शिजवता झाकण ठेवून शिजवायला हवं. असं केल्याने त्यातील पोषक तत्व नष्ट होत नाही आणि गॅसही बच गॅसचीही बचत होते. बर्नर हे नेहमी साफ असावं. बर्नर साफ करण्यासाठी स्टोवची फ्लेम वेगानं ठेवा, त्यामुळे भांडी कमी वेळेत गरम होतील आणि कमीत कमी ख गॅस खर्च होईल. बर्नर घाणेरडा झाल्यामुळे अनेकदा व्यवस्थित चालत नाही आणि गॅसही वाया जातो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच भगिनींना हा व्हिडिओ उपयोगी ठरेल तर शेअरही करा. धन्यवाद.